बीडमधून बातमी आहे. बीड जिल्ह्यात मध्यरात्री धुवाधार पाऊस झालाय आणि या पावसामुळे जिल्ह्यातील अगदी सर्वच धरणं ओव्हरफ्लो झालेत. बीड नवगण राजुरी डोंबरी नदीला पूर आल्यानं पन्नासहून अधिक गावांचा संपर्कही तुटलाय. गावातीलच पुलाचं काम केलं आठ वर्षांपासून अपूर्ण आहे आणि त्यामुळे प्रवाशांची आता अडचण झाली आहे. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी, पाहूयात.
बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री धुवाधार पाऊस झाला आणि याच पावसामुळे बीड जिल्ह्यातील सर्व नद्या नाल्या आता ओसंडून वाहायला पाहायला मिळतात. मात्र बीड खरवंडी राष्ट्रीय महामार्गावरती जी डोंबरी नदी आहे या डोंबरी नदीला फुल पाणी आल्यामुळं आणि ओव्हरफ्लो झाल्यामुळं आता जवळपास पन्नासहून अधिक गावांचा संपर्क तुटलेला आहे. आणि नवगण राजुरी येथील जो पूल आहे जे की राष्ट्रीय महामार्गावरती या पुलाचं अनेक दिवसापासून काम रखडलंय, यामुळे आता पन्नासहून अधिक गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि पूल पूर्ण न झाल्यामुळे या ठिकाणा खाली पर्यायी रस्ता काढला होता. या पर्यायी रस्त्यावरती जे संपूर्ण पाणी या ठिकाणी पाहू शकताय आणि संपूर्ण जी वाहतूक आहे ती या ठिकाणी ठप्प झालेली आहे. बीडच्या नवगण राजुरीमधील संपूर्ण नदी आहे डोंबरी नदी आणि राष्ट्रीय महामार्ग जे की खरवंडी राष्ट्रीय महामार्ग आहे हा आता इथून पुढं नारायणगड असेल, बेलुरा असेल किंवा इतर काही गावं असतील या गावांचा संपर्क तुटल्याच्या ठिकाणी पाहायला मिळतंय. Saam T व्हीसाठी योगेश काशीद, नवगण राजुरी, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.